प्रत्येक लेकरासाठी त्याच्या बालपणी त्याचे आईवडील जितके महत्त्वाचे असतात, तितकेच त्याच आईवडिलांसाठी त्यांच्या म्हातारपणी मुलं महत्त्वाची असतात. आई नऊ महिने कळा सोसून आपल्या मुलांना जन्म देते, हे सुंदर जग दाखवते, तर वडील आयुष्यभर कष्ट करून मुलांना लहानाचं मोठं करतात. लहानपणापासूनच त्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतात. आपण जे दुःख भोगलं ते मुलांच्या नशिबी येऊ नये म्हणून त्यांना हवं तसं शिक्षण देतात. मुलं मार्गी लागली की त्यांचे लग्न लावून देतात, परंतु एकदा मुलांचे लग्न झाली की त्यांना हळूहळू आई वडील नकोसे वाटतात. आपल्या सुखी संसारात आईवडिलांच्या गरजा, आजारपण भागवणं त्यांच्या बजेटमध्ये बसत नाही. अनेक परदेशात गेलेली मुलं तर वृद्ध आईवडिलांना इकडे सांभाळणार कोण म्हणून त्यांना वृद्धाश्रमात पाठवतात, तर काही जण आईवडिलांना वृद्धाश्रमात न पाठवता त्यांच्याच घरात राहून त्यांना नरक यातना देतात. सध्या असाच एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका कुटुंबामधील सासू आणि सुनेमध्ये कोणत्या तरी गोष्टीवरून वाद सुरू होतो आणि हा वाद हाणामारीपर्यंत पोहोचतो. पाहूयात तो व्हिडिओ.